नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरतीचे हॉल तिकीट आलेले आहे, त्यामुळे मित्रांनो या परीक्षेची तुम्हाला जे तयारी करावी लागणार आहे. मित्रांनो, तर त्या दृष्टिकोनातून TCSने जे काही क्वेश्चन PYQ विचारले ते क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, परीक्षा कोणती असो, TCS ही बैठक व्यवस्था असेल किंवा त्यांचा जो काही पॅटर्न आहे या पॅटर्नवर आधारित तुम्हाला क्वेश्चन विचारते हे तुम्हाला सुद्धा माहीत असलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आपण TCSचे PYQ question आता राहिलेल्या दिवसामध्ये घेणार आहोत. मित्रांनो, अशा स्वरूपाचा जर तुम्ही सराव जर केला तर 100% नोंदणी व शुल्क विभागमध्ये तुम्हाला पोस्ट मिळू शकते. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, आपला मित्रांनो पहिला प्रश्न आहे आजच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न तुम्हाला असा दिलेला आहे की पहा, दिलेल्या शृंखलेमध्ये असे किती व्यंजने आहेत, असे किती व्यंजने आहेत की ज्याच्या लगेचच आधी तसेच नंतर एक स्वर आहे. म्हणजेच मित्रांनो आपल्याला व्यंजने पाहिजे आहेत, परंतु व्यंजने कसे असले पाहिजे, व्यंजने असले असले पाहिजे की दिलेल्या शृंखले असे किती व्यंजने आहेत, कसे व्यंजने आहेत म्हणतो ज्याच्या लगेचच आधी तसेच नंतर एक स्वर आहे. म्हणजेच व्यंजन व्यंजन अगोदर एक मित्रांनो स्वर, अगोदर एक स्वर आणि नंतर सुद्धा एक स्वर, नंतर सुद्धा एक स्वर, अशी मालिका आपल्याला पाहिजे. म्हणजे व्यंजन त्याच्या समोर सुद्धा एक स्वर आणि त्याच्या पाठीमागं सुद्धा एक स्वर, अशी मालिका आपल्याला या ठिकाणी पाहिजे. मग पहा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला स्वर माहीत असणं गरजेचं आहे. स्वर कोणते आहेत मित्रांनो? A, E, E, I, I, O, O आणि यू हे मित्रांनो या ठिकाणी स्वर आहेत. हे काय 5 स्वर आहेत. मग हे 5 स्वर आहेत तर तुम्हाला 5 स्वर कुठे दिसतात सर्वप्रथम ते पहा. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी ओ हा स्वर आहे, यू सुद्धा स्वर आहे. पहा या ठिकाणी पहिला टीच्या नंतर यू आणि ओ हे लगातार 2 स्वर आले. आपल्याला लगातार 2 स्वर पाहिजे का नाही? आपल्याला काय पाहिजे, त्या 2 स्वराच्या मध्ये एक व्यंजन पाहिजे. मग या ठिकाणी ओ आणि आय हे दोन मित्रांनो या ठिकाणी स्वर दिसत आहे, त्यामध्ये पी हे व्यंजन आहे, म्हणजे ही एक जोडी आपल्याला भेटली. त्याच्यानंतर कुठं व्यंजन दिसतं का? त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर स्वर पाहिला तुम्ही तर फक्त ओ दिसतो. मग ओच्या समोर टी व्यंजन आहे, पण त्याच्यासमोर वाय हे सुद्धा व्यंजन आहे. म्हणजे स्वर व्यंजन व्यंजन ही जोडी आपल्याला नाही पाहिजे, स्वर व्यंजन आणि स्वर पाहिजे. म्हणजेच ओच्या नंतर टी व्यंजन आहे, परंतु त्याच्यानंतर स्वर नाही, म्हणून ही सुद्धा जोडी होणार नाही. या ठिकाणी फक्त मित्रांनो एकच जोडी आपल्याला अशी भेटलेली की जी या ठिकाणी स्वर स्वर आणि त्याच्या दोघांच्या मध्ये व्यंजन आहे. म्हणजेच ओ स्वर आहे, आय स्वर आहे आणि पी हा व्यंजन आहे. म्हणजेच मित्रांनो आपल्याला एक जोडी भेटली. ऑप्शन कितीमध्ये दिलेले? ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न अल्फा न्यूमरिक सिरीजचा होता. अशा स्वरूपामध्ये क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. पुढचा प्रश्न पहा 2 नंबरचा, हा सुद्धा मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे. काय म्हणते पहा, दिलेल्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल. आता प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल. आता मित्रांनो या ठिकाणी जर मालिका जर तुम्ही जर पाहिलीत 111, 116, 126, 141 आणि 161. आता मित्रांनो मालिका आपल्याला या ठिकाणी वाढताना दिसते. मालिका कसं मित्रांनो वाढताना दिसत आहे. मग ज्यावेळेस मालिका आपल्याला वाढताना दिसते त्यावेळेस मित्रांनो म्हणजेच या ठिकाणी पहा 111हून मोठी 116, 116हून मोठी 126, 126हून मोठी 141, 141हून मोठी 161.
म्हणजेच या ठिकाणी संख्या वाढत्या क्रमांकाने या ठिकाणी वाढत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला यामधला फरक घेणं गरजेचं असणार आहे. आता मित्रांनो, 11 आणि या ठिकाणी 16 याच्यामध्ये कितचा फरक आहे? 11 आणि 16 याच्यामध्ये 5चा फरक आहे. त्याच्यानंतर 16 आणि 26 याच्यामध्ये कितचा फरक आहे मित्रांनो? 10चा फरक आहे. त्याच्यानंतर 26 आणि 41 याच्यामध्ये कितचा फरक आहे बा? 26 आणि 41मध्ये जर पाहिलं तर 4मधला 1 इथं घेतला 11, 11मधून 6 गेला 5 राहिला, 13मधून 12 गेला 1 राहिला, 13मधून 12 गेला 1 राहिला. त्याच्यानंतर 141मधून 161 आपल्याला मायनस करायचे, 1मधून 1 गेला 0 राहिला, 6मधून 4 गेला 2 राहिला, 1मधून 1 गेला 0 राहिला. म्हणजेच मित्रांनो 5, 10, 15, 20, म्हणजे तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल या सर्वांमध्ये 5 5चा फरक आहे, म्हणजे 5चा पाडा आपल्याला म्हणायचे. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चोक 20 आणि 5 5 25. 5 5 किती मित्रांनो? 25. म्हणजे पुढची जी काही संख्या असणार ती 25ने वाढणार आहे. म्हणजेच मित्रांनो 161, 161 प्लस 25 प्लस काय 25. आता पहा, 5 आणि 1 झाला मित्रांनो 6, 8 आणि 6 आणि 2 झाला 8, 6 आणि 2 झाला 8 आणि 1 आणि 0 झाला 1. म्हणजे पुढची संख्या 186 असली पाहिजे. ऑप्शन कितीमध्ये दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. मित्रांनो, TCSचे PYQs कुठल्या ना कुठल्या तरी वेगवेगळ्या परीक्षेला हे विचारलेले प्रश्न आहेत. आता मित्रांनो हा सुद्धा प्रश्न पहा, अल्फा न्यूमरिक सिरीज आहे. यामध्ये तुम्हाला काय दिले मित्रांनो? चिन्ह दिलेले आहेत आणि अल्फाबेट्स दिलेले आहेत. ते यामध्ये कशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे ते पहा. दिलेल्या मालिकेमध्ये असे किती चिन्ह आहेत ज्याच्या लगेचच आधी एक चिन्ह येते आणि नंतर एक व्यंजन येते. म्हणजेच आपल्याला काय पाहिजे, असे किती चिन्ह आहेत. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चिन्ह, चिन्ह, त्याच्यानंतर काय म्हणते ज्याच्या लगेचच आधी म्हणजे चिन्हाच्या आधी. एक मिनिट आपण काय करू, थोडंसं समोर लिहूयात. पहा या ठिकाणी आपण चिन्ह लिहूयात, चिन्ह. आता चिन्हाच्या मागे आणि पुढे काय पहा, त्याच्या लगेचच आधी काय पाहिजे, लगेचच आधी एक चिन्ह पाहिजे, लगेच आधी एक चिन्ह पाहिजे, म्हणजेच लगातार दोन चिन्ह आणि त्याच्यानंतर काय एक व्यंजन पाहिजे, एक व्यंजन पाहिजे, एक व्यंजन पाहिजे. म्हणजेच मित्रांनो चिन्ह, चिन्ह आणि व्यंजन हे तुम्हाला या ठिकाणी जोडी पाहिजे. मग पहा या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो हॅशटॅग हे चिन्ह आहे, परंतु त्याच्यानंतर जी हा या ठिकाणी काय मित्रांनो हे चिन्ह नाही, म्हणजे आपल्याला लगातार दोन चिन्ह पाहिजे. मग लगातार दोन चिन्ह ॲट the rate आणि डॉलर या ठिकाणी दिसले. त्याच्यानंतर डी हे जे काही डी आहे ते व्यंजन आहे, म्हणजे दोन चिन्ह आणि व्यंजन म्हणजे एक जोडी आपल्याला भेटली. त्याच्यानंतर पहा दोन व्यंजन, दोन लगातार चिन्ह कुठे दिसतात, त्याच्यानंतर दोन लगातार चिन्ह या ठिकाणी प्लस आणि ॲट the rate. त्याच्यानंतर पहा जे हे व्यंजन आहे म्हणून ही एक जोडी आपल्याला भेटली. त्याच्यानंतर दोन लगातार चिन्ह कुठे दिसतात, दोन लगातार चिन्ह, त्याच्यानंतर अँड डॉलर, त्याच्यानंतर पहा स्टार, हां स्टार आणि अँड, स्टार आणि अँड हे लगातार दोन आहेत आणि त्याच्यानंतर एक व्यंजन आहे, म्हणजेच आपल्याला 1 2 3 जोड्या या ठिकाणी मिळत आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर.
पहा, म्हणजे त्याच ठिकाणी उत्तर आणि त्याच ठिकाणी मित्रांनो प्रश्न तुम्हाला विचारला जातो, म्हणजे या प्रश्नामध्येच उत्तर असतं, फक्त तुम्हाला ते शोधायचे. तुमची निरीक्षण क्षमता या ठिकाणी चांगलं असणं खूप गरजेचं आहे. थोडं जरी लक्ष इकडं तिकडं जरी गेलं तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुमचा मार्क जाऊ शकतो. त्यामुळे असे प्रश्न सोपे असतात, परंतु काळजीपूर्वक आणि थोडेसे वेळ खाणारे असतात. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक पहा आणि चांगल्या प्रकारे मित्रांनो या ठिकाणी याला निरीक्षण करा आणि त्यावरून त्याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. तर पहा पुढचा प्रश्न 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एका स्तंभात 150 पेट्या ठेवल्या आहेत. पहा, एका स्तंभामध्ये किती 150 पेट्या आहेत आणि 150 पेट्यामध्ये काय म्हणते, एक विशिष्ट पेटी बाहेर काढली, ती वरून 45व्या क्रमांकावर असेल तर तळाकडून तिचे स्थान कोणते असेल. आता हा प्रश्न दोन प्रकारे सोडवता येतो मित्रांनो. काय करा, पहा, एका स्तंभामध्ये एकूण किती 150 पेटी आहेत. आता त्यामध्ये एक पेटी बाहेर काढली, परंतु किती ती बाहेर काढल्याच्या नंतर ती 45व्या क्रमांकावरती, तर तिच्या तळाकडून कितवा क्रमांक असेल. आता मागून विचारू किंवा पुढून विचारू. पहा या ठिकाणी काय म्हणलेले, आता 150 पेट्या आहेत. किती आहेत मित्रांनो, 150 पेट्या. आता ती 45व्या क्रमांक होती, याचा अर्थ तिच्या पाठीमागं 44 जण असणार, बरोबर आहे ना. तिच्या मागं 44 पेट्या असणार, तेव्हा ती 45 येणार. म्हणजेच मित्रांनो आपण काय करू शकतो या ठिकाणी, 150 150 मायनस 150 मायनस या ठिकाणी 45 काढा, 150 मायनस 45 काढा. आता पहा या ठिकाणी शून्यामधून 5 जात नाही म्हणून 10मधून 5 गेला 5 राहिला, 4मधून 4 गेला 0 राहिला आणि हा एक जशाच तसा म्हणजे 105. किती 105. आणि स्वतः या ठिकाणी काय करायचं, एक प्लस करायचं, त्या ठिकाणी एक काय करायचा प्लस करायचा, एक प्लस करायचा, कारण की आपण 45 मायनस केले म्हणजे किती 106. म्हणजेच 106 या ठिकाणी काय असणार मित्रांनो, 106 क्रमांक तिचा तळाकडून असणार आहे. हाच झाली मित्रांनो पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत कोणती, तर पहा एकूण किती 150 पेट्या आहेत, एकूण किती 150 पेट्या आहेत, एकूण 150 पेट्या आहेत. मग आपल्याला काय करायचं या ठिकाणी, आता तिचा 45वा क्रमांक येण्यासाठी आपल्याला तिच्या पाठीमागच्या 44 पेट्या या ठिकाणी मायनस करावं लागतील. किती 44 मायनस करावं लागतील. मग जर आपण या ठिकाणी जर 44 मायनस जर केले तर पहा 10मधून या ठिकाणी 4 गेले, किती राहिले मित्रांनो 6 राहिले, 6 राहिले. त्याच्यानंतर आता इथं 14मधून 4 गेले, किती राहिले मित्रांनो 10 राहिले, म्हणजे 106 पेट्या. समजलं का तुम्हाला? पहिल्यांदा एक का मायनस केला, कारण की आपण त्यामधून 45 म्हणजे त्या पेटीचा जो काही क्रमांक आहे तो मायनस केला होता, म्हणून प्लस त्या पेटीचा क्रमांक एक आपल्याला प्लस करावा लागला. आता या ठिकाणी काय केलं आपण 44 मायनस केल्या का, कारण की त्या पेटीच्या पाठीमागं 45 व त्या पेटीचा क्रमांक असेल तर तिच्या पाठीमागं किती असणार 44 असणार, म्हणून आपण 44 मायनस केले म्हणजे डायरेक्ट तिचा क्रमांक आपल्याला या ठिकाणी मिळालेले, म्हणजे 106 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. किती ऑप्शनमध्ये पहा, 4 पैकी ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, आता हा 5 नंबरचा प्रश्न बैठक व्यवस्थेवर आधारित आहे मित्रांनो. हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. हा प्रश्न मित्रांनो TCSचा फेवरेट आहे. यावर आधारित मित्रांनो तुम्हाला 4 ते 5 क्वेश्चन वेगवेगळ्या स्वरूपामध्ये विचारले जातात या माहितीवर आधारित. ठीक आहे, मग पहा हा क्वेश्चन आपल्याला काय म्हणतो, अजित, चंदन, फैजल, नमन, पियुष आणि राजीव हे 6 मित्र एका वर्तुळाकार टेबलाभोवती टेबलाच्या केंद्राकडे, पहा टेबलाच्या केंद्राकडे तोंड करून बसले. केंद्राकडे म्हणजे ज्याचा अर्थ मित्रांनो आता हे झालं मित्रांनो आपला वर्तुळ. आता केंद्राकडे तोंड करून बसले म्हणजे हे झालं मित्रांनो याचं केंद्र. आता किती जण आहेत मित्रांनो, 6 जण आहेत. किती, 6 जण. 1 2 3 4 5 आणि 6, हे 6 जण केंद्राकडे तोंड करून बसले. आता यांचं जर तोंड जर केंद्राकडे जर असेल तर एक गोष्ट तुम्हाला माहीत असलं पाहिजे, याची उजवी बाजू आणि डावी बाजू कोणती हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मग पहा मित्रांनो, आता हा जो काही विद्यार्थी केंद्राकडे तोंड करून बसलेले, मी पहा मार्क करते या ठिकाणी, तर याची उजवी बाजू या साईडला असणार आणि डावी बाजू या साईडला असणार. आता वरतं जो काही विद्यार्थी खाली तोंड करून बसलेले याची उजवी साईड कुठे असणार, तर उजवी साईड या साईडला असणार आणि डावी या साईडला असणार. हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे उजवी आणि डावी बाजू हे तुम्हाला समजायचं हे गरजेचं असणार, तर तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. तर पहा हा क्वेश्चन आता आपल्याला कसा सॉल्व्ह करायचा मी तुम्हाला सांगेल. तर पहा आता आपल्याला या ठिकाणी काय म्हणलेले, आता आपल्याला काय म्हणलेले पहा, हे 6 मित्र एका वर्तुळाकार टेबलाभोवती केंद्राकडे तोंड करून बसलेत. चंदन अजितच्या लगेच, पहा चंदन अजितच्या लगेच उजवीकडे, चंदन अजितच्या लगेच उजवीकडे बसलेलं आहे. कोण कोणाच्या उजवीकडे बसलं मित्रांनो, सर्वप्रथम लक्षात घ्या कोण कोणाच्या उजवीकडे, गडबड करू नका, नाहीत काय होतं मित्रांनो आपली चूक या ठिकाणी होऊ शकते की आपण काय करतो पहा, चंदन अजितच्या उजवीकडे, अजितच्या बसला म्हणजेच काय मित्रांनो जे च्या लागलं त्याच्या लिहायचं. मग इथं अजित लिहूयात आपण, या ठिकाणी अजित लिहूयात. आता अजित जर या ठिकाणी बसला अजित, तर या ठिकाणी अजितचं तोंड केंद्राकडे म्हणजे अजितची ही झाली उजवी बाजू आणि ही झाली मित्रांनो अजितची डावी बाजू. मग आपल्याला काय म्हणते, चंदन हा अजितच्या लगेच उजवीकडे बसलेले, चंदन अजितच्या लगेचच, लगेचच म्हणजे त्याला धरूनच, म्हणजे त्या दोघांच्या मध्ये कोण नाही, उजवीकडे बसले. आता उजवीकडे बसला याचा अर्थ ही त्याची उजवी बाजू म्हणजे इथं कोण आला मित्रांनो, चंदन आला, इथं आला चंदन. आता परत पुढं काय म्हणते पहा, आता या दोघांशी संबंधित कुठलं वाक्य तुम्हाला दिसतं का ते सर्वप्रथम पाहायचं. मग पहा नमन फैजलच्या उजवीकडे, नमन फैजलच्या उजवीकडे तिसऱ्या क्रमांकावर बसलेला आहे. नमन पियुषच्या लगेचच उजवीकडे बसलेला आहे, तर पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसलेले असेल. आता मित्रांनो या ठिकाणी आपले दोघं जण बसलेले, एक म्हणजे अजित आणि दुसरं म्हणजे चंदन. परंतु या दिलेल्या खालचे जे काही आपल्याला वाक्य आपण वाचले यामध्ये चंदन आणि अजित या दोघांच्या संदर्भामध्ये कुठलंही वाक्य तुम्हाला दिसत नाही. मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं, तर अशा कंडिशनमध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दोन कंडिशन घेणं गरजेचं असतं. पहा दोन पॉसिबिलिटी आपल्याला घेणं गरजेचं असतं. ज्यावेळेस या दोघांच्या संदर्भामध्ये आपल्याला कुठलंही वाक्य दिलेलं नाही त्यावेळेस आपल्याला दोन पॉसिबिलिटी घेणं गरजेचं असतं. मग पहा या ठिकाणी कोण बसवला आपण, अजित बसवला. त्याच्यानंतर अजितच्या बाजूला कोण आहे मित्रांनो, चंदन आहे, चंदन आहे. मग आता काय म्हणते पहा पुढचं, नमन हा फैजलच्या उजवीकडे, नमन हा फैजलच्या उजवीकडे तिसऱ्या क्रमांकावर. मग मित्रांनो आपण काय करूयात, या ठिकाणी फैजलला बसूयात, ठीक आहे, या ठिकाणी फैजल जर बसला तर काय म्हणते, फैजलच्या उजवीकडे. आता फैजलचं तोंड जर केंद्राकडे असेल तर फैजलची उजवी बाजू असणार, ही डावी बाजू असणार, म्हणजेच फैजलच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर आहे नमन. कोण? तिसऱ्या स्थानावर, म्हणजे पहिलं स्थान, दुसरं स्थान आणि तिसरं स्थान. तिसऱ्या स्थानावर कोण आहे? नमन, नमन, नमन आहे. आता तुम्ही म्हणाल की सर या ठिकाणी असं जर म्हणतात मग आपण या ठिकाणी इथं फैजलला घेऊ शकतो. हां घेऊ शकतो, इथं फैजलला घ्या. आता फैजलला घेतल्याच्या नंतर काय म्हणते, फैजलच्या उजवीकडे. आता फैजल जर इकडे केंद्राकडे तोंड करून बसत असेल तर फैजलची उजवी बाजू, मग फैजलच्या उजवीकडे तिसऱ्या क्रमांकावर नमन आहे, म्हणजे पहिलं स्थान, दुसरं स्थान आणि तिसरं स्थान. इथं कोण आला? नमन आला, इथं नमन आला. ही झाल्या दोन पॉसिबिलिटी. पुढचं वाक्य काय म्हणते पहा, नमन पियूषच्या लगतच उजवीकडे बसलेले. नमन कुठं बसले? पियूषच्या लगतच उजवीकडे, पियूषच्या लगतच उजवीकडे नमन बसलेले. मग मला सांगा आता पियूषच्या लगतच उजवीकडे जर नमन असेल तर मग जर आपण इथं जर पियूष बसवला, इथं जर आपण मित्रांनो पियूष बसवला तर मला सांगा आता पियूष जर खाली पाहत असेल तर पियूषची डावी बाजू ही असणार आणि पियूषची उजवी बाजू ही असणार, म्हणजेच पियूषच्या डाव्या बाजूला कोण बसलेले? नमन बसलेले. परंतु गणितामध्ये म्हणजेच या दिलेल्या माहितीमध्ये काय म्हणते, नमन हा पियूषच्या उजवीकडे बसलेले, पियूषच्या उजवीकडे बसलेले. याचा अर्थ ही पॉसिबिलिटी आपली रॉंग झाली, ही पॉसिबिलिटी आपली रॉंग झाली. मग या पॉसिबिलिटीमध्ये जर आपण मग इथं पियूष बसवला, इथं पहा आपण जर पियूष बसवला तर पियूष, आता पियूष जर इकडे केंद्राकडे पाहत असेल तर पियूषची उजवी बाजू आली आणि इकडली ही डावी बाजू आली. मग मला सांगा पियूषच्या लगतच उजवीकडे कोण आहे? नमन आहे. म्हणजे पियूषच्या उजवीकडे नमन या ठिकाणी दिसतो का तुम्हाला? हा दिसतो. ठीक आहे, आता इथपर्यंत हे आपलं बरोबर आलं. त्याच्यानंतर पहा उजवीकडे बसतो तर पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसले? तर पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसले? म्हणजेच मित्रांनो आता या ठिकाणी फैजल बसला, त्याच्यानंतर चंदन बसला, अजित बसला, नमन बसला आणि पियुष बसला. 5 जण बसले. आता एकच जण राहिला, तो कोण आहे मित्रांनो? पहा या ठिकाणी राजीव. कोण आहे? राजीव. आणि जागासुद्धा एकच राहिली, म्हणजे इथं कोण आला मित्रांनो? राजीव. इथं आला राजीव आला. मग मला सांगा आता राजीव जर या ठिकाणी बसला जर असेल तर पियुषच्या लगतच डाव्या बाजूला कोण बसला म्हणलेलं आहे, म्हणजे पियुषच्या उजव्या बाजूला नमन बसला तर पियुषच्या डाव्या बाजूला या साईडला पहा पियुषच्या डाव्या बाजूला कोण बसलेले आहे तर तो आहे मित्रांनो राजीव. कोण आहे? राजीव. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. हा प्रश्नसुद्धा नक्की तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण या ठिकाणी टॉपिक वाईज क्वेश्चनचा सराव घ्यावा, जसे की बैठक व्यवस्था असेल तर बैठक व्यवस्थेचे 5 क्वेश्चन, त्याच्यानंतर जर अल्फान्यूमरिक सिरीज असेल तर त्याचेच 5 क्वेश्चन, त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की मिसलेनियस आहे त्याचेसुद्धा 5 क्वेश्चन, अशा स्वरूपामध्ये जर वेगवेगळ्या क्वेश्चनचं जर व्हेरिएबल क्वेश्चन जर तुम्हाला हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. राहिलेल्या 5-6 दिवसामध्ये मित्रांनो आपण गणिताचा आपण जे काही PYQ question आहेत हे जास्तीत जास्त करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क परीक्षेमध्ये पडतील. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. मित्रांनो आपली प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्टसुद्धा पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. TCS PYQ म्हणून प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता.